आता बातमी पाहूया श्री क्षेत्र ओझर येथून. भाद्रपद चतुर्थी निमित्त अष्टविनायकातील मुख्य स्थान श्री क्षेत्र ओझर येथे अत्यंत महत्त्वाच्या द्वारयात्रेला नुकतीच सुरुवात झाली. तिसऱ्या द्वार शिरोली खुर्द या ठिकाणी मंगलमय वातावरणात पार पडला. द्वारयात्रा मार्गावर पालखीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. मळगंगा माता नवतरुण मित्रमंडळ, समस्त ग्रामस्थ शिरोलीकर यांच्या वतीने बाप्पांच्या पालखीचे अतिशय जल्लोषमय वातावरणात स्वागत करण्यात आले. ढोल, ताशा, लेझिम पथक, टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये शिरोलीकर ग्रामस्थांनी पालखीचे स्वागत केले. तसेच शिरोली येथील अनेक ग्रामस्थांनी महाप्रसादाचे वाटप देखील केले. यावेळी मळगंगा मंदिरात पश्चिम द्वार रतिगंधर्व पूजा भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. बाप्पांची बहीण व येथील ग्रामदैवत मळगंगा मातेला शिरोली गावचे भूमिपुत्र, शिवसेनेचे नांदेड हिंगोली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. अनेक भाविक श्रींच्या पालखीसोबत अनवाणी चालतात, हे द्वार यात्रेचे वैशिष्ट्य आहे. तसेच यावेळी मळगंगा माता नवतरुण मित्रमंडळ व ग्रामस्थांतर्फे बबनराव थोरात यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आजच्या द्वारयात्रेला 3 ते 3,500 गणेश भक्तांनी आपली उपस्थिती दाखवली. देवस्थान ट्रस्टची चोख व्यवस्था व ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांचा उत्तम पोलीस बंदोबस्त असल्यामुळे ही द्वारयात्रा निर्विघ्नपणे पार पडली. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूयात.
आज आपण या ठिकाणी शिरोली खुर्द या ठिकाणी आलेलो आहेत. बाप्पांचा तिसरा द्वार आज या ठिकाणी येणार आहे. बाप्पांची पालखी या ठिकाणी वाजत गाजत येणार आहे. या निमित्ताने आपल्याबरोबर आहेत शिरोली गावचे भूमिपुत्र आणि शिवसेनेचे नांदेड हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब. यांचं मी प्रथमतः aaplaawaj news channel मार्फत या ठिकाणी स्वागत करतो. साहेब, मला सांगा की आज या ठिकाणी खूप मोठा उत्सव आहे. बाप्पांची बहीण मळगंगा माता या ठिकाणी वास्तव्य करते. देवस्थानची बाप्पांची पालखी आहे, आज या ठिकाणी तिथं वास्तव्य होणार आहे. तर मला सांगा की आपल्या ग्रामस्थांमार्फत, आपल्या गाव कमिटीमार्फत आलेल्या गणेश भक्तांचं कशा प्रकारे स्वागत होणार आहे, कशा प्रकारे आपण या ठिकाणी तयारी केलेली आहे किंवा मळगंगा मातेची काय आख्यायिका आहे, आपण काय सांगाल या ठिकाणी?
संपूर्ण जगामध्ये अष्टविनायक क्षेत्रासाठी लोक भाविक दर्शनाला येतात आणि अष्टविनायक क्षेत्रापैकी असलेलं एक ओझर देवस्थान, त्या ओझर देवस्थानचा श्रींचा जन्मोत्सव सोहळा सुरू आहे. एकूण 4 द्वार केले जातात. त्यापैकी शिरोली खुर्द या द्वाराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज स्वतः बाप्पा पालखी घेऊन आपली बहीण असलेल्या मळगंगा मातेला माहेरी घेऊन जाण्यासाठी पालखी घेऊन येत आहेत. आणि ही आख्यायिका वर्षानुवर्ष या ठिकाणी ग्रामस्थ तिचं हे पूजन करतात आणि मोठ्या संख्येनं या द्वाराला भाविक येत असतात. मळगंगा माता मंदिरामध्ये शिरोली खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं अत्यंत चोख अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मंदिराची सजावट केलेली आहे. भाविकांना या ठिकाणी आल्यानंतर सगळ्या भाविक भक्तांना चांगल्या पद्धतीनं दर्शन घेता यावं.